सांग मधला वडा जो प्रकल्प घातला पण तो सध्या थंयच्यान उदक पाणी पुरवठा तळड्या दारग्या बट्टर या गावांत जाताले आणि तुमचे मधला वडा बी सगळे तेन्ना व प्रकल्प केन्नाच्यान बंद असा शेनवारच्यान बंद कित्याक लागून बंद लागून उदक सगळें ओडून काढला आणि ते सगळ्याक पावयता आणि आमचे बांगे बी सगळं सुकता आतां सध्या न्हंय उदक ना म्हणून आम्ही कितें हें केलें सांगलेलें की आमकां पयलीं बंदारा घाला आणि उदकाचें हें चालू करा म्हणून बंधार घालतरी प्रश्न मिट्टा बंधार घाल प्रश्न मिट्टलो हाय अशे आयकले की पास झालो म्हणून ते आमके पास झालो म्हणून आम्ही ऐकला पण ते आता किती करतात ते खबर नाही म्हणजे जाता तिथे बेगीन बंधारा सरकारान बांधी झाल्या प्रश्न मिट्टा प्रश्न मिट्टा हय उदकाचो हय आणि वही प्रकल्प चालू उरतलो हय आम्ही ते सांगले त्यांना की माझी जाता तिथे बेगीन करा आमक बरो हेल्प करा मस्त नाहीतर राजन दिस उदक ओढपा मेटा नाही असं म्हणून आम्ही त्यांना सांगले ते कित तरी डिपार्टमेंट प्रयत्न करता उदक कसे मेळवात आयडिया ना आता समज जर बांत कनेक्ट करत उदक उदकले लोकांक उदक मेटलं नांजीच्या हंग कनेक्ट एक पाय हा हातून सोडित भरीत झाल्या लोकांना हे बोडीत जे आमचे बांधे सगळी सुकता हे ओडले की बाय आमचे सुकता काहीच बरं ना हांगासर उदक आमकां पयलीं आमी इतले उदकान न्हाताले हांगासर कमरभर कमरभर उदकान आजून मे म्हयन्या पर्यंत पूण ते आतां पळय पंप लायला आनी हे चालू जालो तेन्नाच्यान आमकां अशें जालां रगडा न्हंय पुराय वयल्यान साम सुकलेली सा। आसा कारण कितें तेच न्ही हे उदक ओडटा न्ही हे उदक अशें हे सकयल जाता तें वयत जाता म्हण हे जितले पळय उदक ओडटा तितले उदक तें कमी जाता वयल्यान सामकी सुकलेली आसा रगडा न्हंय हय वयल्यान सगळी सुकलेली आसा

તાઇ બાબા એ પાણી ઉલ્લો જી બરો આમ બો અન પા દ દ દ દનારો ના એ પાણી ઉળત પીળત કર એકલ ઘર

ઉ <coughs> મે

ती पायपलाईन जॉईन केली हा पांशीच्या आणि त्यांना सुर्ला मारे सातपालचे उदक हाडून कनेक्ट केला काल